संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीनं मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आणि परिवार, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांच्या बद्दल अत्यंत निंदनीय असं वक्तव्य केलं आणि ते निंदनीय वक्तव्य करताना आम्हा सर्व भाविकांच्या, हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या. देव, देश, धर्म आणि संत यांच्या विरोधामध्ये कोणी बोलायला लागलं तर बहुतांशी तिथे साहेब उपस्थित असतात आणि ते कुठलाही विरोध करत नाहीत. हे सगळ्यात मोठं वाईट आहे. त्यामुळे सगळ्यांच्या मनात हा प्रश्न उभा राहतो आणि अशा लोकांना पाठिंबा जर त्यांच्या शब्दानं होत असेल किंवा त्यांच्या मूक राहण्यानं होत असेल तर त्यांची ही मूकसंमती सुद्धा आम्हा सर्वांना अंतःकरणामध्ये वेदना पोहोचवणारी आहे. याचा गांभीर्यानं विचार झाला पाहिजे. आणि यापुढे, कारण एक महंत रामगिरीजी महाराज एका विषयासंबंधानं बोलले तर त्याचं एवढा आकांडतांडव करून त्यांच्यावर अनेक केसेस दाखल केल्या गेल्या. या व्यक्तीनं तर आमच्यावर, आमच्या श्रद्धेवर आणि आमच्या धार्मिक स्वातंत्र्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे ॲलिगेशन्स केलेले आहेत. त्यामुळे याच्यावर सुद्धा राज्यभरातून निश्चित कार्यवाही झाली पाहिजे, वेगवेगळ्या केसेस दाखल झाल्या पाहिजेत आणि निश्चितपणानं यांना दंडही त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि यापुढे या संबंधानं असा कायदा झाला पाहिजे की सरळ जन्मठेपेची शिक्षा असं धर्मविरोधी किंवा श्रद्धास्थानांविरोधी बोलणाऱ्यांना झाली पाहिजे, असा कायदा सुद्धा झाला पाहिजे, अशी आम्हा सर्व वारकरी भाविकांची, संत महंतांची अपेक्षा आहे, मागणी आहे. धन्यवाद.